nashik महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री व अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर यांच्या थेट आदेशानुसार आनंदवली अमरधाम परिसरात मल निसारण केंद्रासाठी आरक्षित असलेल्या जागेतील अतिक्रमणावर अखेर महानगरपालिकेचा हातोडा चालला. सरकारी जागेवर बेकायदेशीर कब्जा करणाऱ्यांना कोणतीही सूट न देता ही कारवाई करण्यात आली. यावेळी गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवत कायदा व सुव्यवस्थेचा चोख बंदोबस्त करण्यात आला. कारवाई दरम्यान कार्यकारी अभियंता विभागीय अधिकारी सातपूर मनपा सुमन गवळी, कार्यकारी अभियंता मल निसर्ग केंद्र गणेश मैद, भरत खैरनार, संजय कोटुळे, तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी यांच्यासह महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी ठामपणे मैदानात उतरले होते. सार्वजनिक सुविधांसाठी आरक्षित जागेवर अतिक्रमण करणाऱ्यांना हा थेट इशारा असून पुढेही असेच कारवाई सुरू राहणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे.
अ, nashik महानगरपालिकेमार्फत गोदावरी पोल्युशन कमी करण्यासाठी आनंदवली नाल्यामधून वाहणारं सांडपाणी थेट अ, नदीला मिळतं. या ठिकाणी साडेसहा एम एल डीचा पंपिंग स्टेशन बांधून त्याचं पाणी समोरच्या अ, ती- अ, चोवीस मीटर रस्त्याने जाणाऱ्या ड्रेनेज लाईनमध्ये टाकण्यात येणार आहे. त्याच्यामुळे इथला अ, अ, सांडपाणी अडवणे आणि वळवण्याचा प्रकल्प या ठिकाणी राबवण्यात येत आहे.
जे कोणी अजून अतिक्रमण केलं असेल त्यांना काय आव्हान करणार आपण?
आणि आता जसं कॉर्पोरेशन अ, वरिष्ठ निर्णय घेतील त्याच्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
सर, नाव काय आपलं?
मी गणेश मैड, कार्यकारी अभियंता, मलनिस्सारण.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.